चला तर आज आपण मोफत तीन गॅस सिलेंडर योजना याची जी सबसिडी आहे ती जमा झालेली आहे. बघा, पैसे जमा झाले आहे दोन हजार चारशे नव्वद. ज्यांचे पण आधी जे ज्यांना सबसिडी मिळत आहे त्यांचे दोन हजार चारशे नव्वद रुपये हे जमा झाले आहे. तर काय आहे अपडेट ते आपण आता बघणार आहोत. मोफत तीन गॅस सिलेंडर या महिन्याला या महिलांना आजपासून मिळणार फ्री फ्री गॅस सिलेंडर. तर पंधरा मार्चची अपडेट आहे. फ्री गॅस सिलेंडर राज्यातील महिलांसाठी मोफत तीन गॅस सिलेंडर देण्याची योजना सरकारतर्फे जाहीर करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ कोणत्या महिलांना मिळू शकतो, यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे आणि अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा, कोणते कागदपत्रे आवश्यक असतील आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज स्वीकारले जातील याबाबत महत्त्वाचे तपशील आपण जाणून घेऊया. राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकार वेळोवेळी महिलांसाठी विविध कल्याणकारी योजना लागू करत असते, ज्यामुळे त्यांना आर्थिक मदत मिळते. अलीकडे सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील माता भगिनींना दरमहा पंधराशे रुपये मदत दिली जाते. या योजनेमुळे अनेक महिलांना आर्थिक हातभार लागत आहे. मात्र आता आणखी एक महत्त्वाची योजना समोर आली असून महिलांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. तर अन्नपूर्णा योजना ही सुरू झाली आहे. ही योजना म्हणजेच अन्नपूर्णा योजना आहे, जिच्या अंतर्गत महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. बघा, अन्नपूर्णा योजना, तर यामार्फत तीन गॅस सिलेंडर महिलांना मोफत मिळणार आहे. गॅस सिलेंडरवरील खर्च कमी झाल्यामुळे महिलांना आर्थिक बचत करता येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काही निकष आणि प्रक्रिया असतील, जे पूर्ण केल्यानंतर लाभार्थींना त्या योजनेचा फायदा मिळू शकतो. राज्य सरकारने महिलांच्या घरगुती गरजा लक्षात घेऊन ही योजना जाहीर केली आहे. या सुविधेमुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळेल. पुढील काही दिवसात या योजनेबाबत अधिक तपशील समोर येण्याची शक्यता आहे. ही योजना विशेषतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू महिलांसाठी तयार करण्यात आली आहे. याचा लाभ मिळवण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण कराव्या लागतील. सर्वप्रथम लाभार्थी महिला ही कुटुंब प्रमुख असणे आवश्यक आहे. बघा, लाभार्थी महिला ही कुटुंब प्रमुख असणे आवश्यक आहे. तसेच तिच्या नावावर आधीपासून L P G gas connection नोंदणीकृत असावे, म्हणजे जे गॅस गॅस कनेक्शन आहे ते महिलांच्या नावावर असणे आवश्यक आहे. वेळ योजनेअंतर्गत गॅस सिलेंडर एक निश्चित वेळेनंतर उपलब्ध करून दिला जाईल. महिलांच्या स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवण्याचा उद्देश या योजनेच्या माध्यमातून साध्य केला जात आहे. अर्ज प्रक्रिया बघा, ही योजना मिळवण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आणि सुलभ आहे. महिलांना त्यांच्या जवळच्या गॅस वितरकाकडे जाऊन अर्ज भरता येईल. सोबतच ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे घरबसल्या अर्ज करणे सहज शक्य आहे. अर्ज करताना लाभार्थी महिलेचे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि गॅस कनेक्शनशी संबंधित महत्त्वाची माहिती आवश्यक असेल. सर्व कागदपत्रे पूर्ण असल्यास अर्जाची प्रक्रिया वेगाने पूर्ण होईल आणि लवकरात लवकर अर्ज करावा.
कारण अर्ज सुरू झाले. ही योजना महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरणार आहे, कारण यामुळे त्यांची बचत होईल. स्वच्छ इंधनाचा वापर केल्यामुळे महिलांचे आरोग्य सुधारेल आणि विविध आजारांचा धोका कमी होईल. लाकूड फाटा आणि इतर पारंपरिक इंधनांच्या वापराला आळा घालण्या घातल्याने पर्यावरणाचे संरक्षण होईल. यामुळे महिलांचे जीवनमान उंचावेल आणि त्यांना अधिक आत्मनिर्भर होता येईल. ही योजना गरजू महिलांसाठी अत्यंत लाभदायक असून त्यांचा दैनंदिन जीवनातील त्रास कमी करण्यास मदत करेल. तर ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांसाठी उपयुक्त ठरणार असून त्यांच्या घरगुती खर्चाचा मोठी बचत होणार आहे. सरकारचा हा उपक्रम गरजू महिलांना दरवर्षी तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या स्वयंपाकाच्या खर्चात मोठी कपात होणार आहे. अर्ज करण्यासाठी महिलांनी आवश्यक कागदपत्रासह संबंधित शासकीय कार्यालयात किंवा अधिकृत ऑनलाईन पोर्टलवर जाऊन अर्ज करावा लागते. अर्ज प्रक्रिया, पात्रतेचे निकष आणि योजनेच्या इतर अटी जाणून घेण्यासाठी अधिकृत मार्गदर्शक तसेच सूचना तपासणे गरजेचे आहे. तर आता जे सबसिडीबद्दल टाकलं होतं ते सबसिडी जमा झाली आहे. तर तुम्ही तुमचे जर जम म्हणजे आधीपासनं असेल, तुम्ही जर या योजनेचा लाभ घेत असाल तर नक्की सबसिडी जमा झाली की नाही चेक करा. चला भेटू अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊ नेक्स्ट व्हिडिओ. हा व्हिडिओ फक्त सबसिडी जमा झाली की नाही याच्यावरती होता आणि सबसिडी जमा होत आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही चेक करा होत आहे की नाही आहे तुमची, आणि त्याच्यानुसार तुम्ही कागदपत्र तिथे जाऊन देऊ शकता किंवा ऑनलाईन सबमिट करू शकता.